Bajirao Mastani या जोडीबद्दल मी आज लोकांना प्रश्न विचारणार आहे.
बाजीराव मस्तानी.
अच्छा, बाजीराव मस्तानी
बाजीराव पेशवे होते आपले maharashtra, आणि त्यांनी मस्तानी त्यांची आता पत्नी तर म्हणू शकत नाही.
पेशवे होते. आणि मस्तानी कोण होती त्यांची? का बरं?
नाही, त्यांची सेकंड पत्नी होती अशी, असं आमच्या इतिहासात वाचलं गेलं.
काही जणांचं म्हणणं आहे की रीतसर लग्न झालं होतं. आणि पहिली बायको कोण मग?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आता एवढं एवढं परत परत मला सहावीत जायला लागेल.
का सहावीत का? आपल्याला असंच माहिती पाहिजे.
सहावीला धाडावं लागेल.
तुम्ही मला सांगू शकाल बाजीरावांची पहिली बायको, पहिल्या बाजीरावाची पहिली बायको कोण? नाही? तुम्ही प्रयत्न करणार पहिल्या बाजीरावाची पहिली बायको?
नाही, माहिती नाही.
मस्तानी का आठवते हेच लोकांना मस्तानीच का आठवते?
नाही माहिती. का आठवू नये? ती शूर वीरांगना होती, तुम्हाला माहिती तिच्याबद्दल?
नाही, कोणी सांगितलं वीरांगना होती मस्तानी?
कुणी सांगितलं म्हणजे? मग बुंदेलखंडाच्या छत्रसाल राजाची ती मुलगी, जेव्हा बाजीरावाने लढाई जिंकली तेव्हा ती त्याला भेट म्हणून दिली गेली.
मस्तानी वीरांगना नव्हती.
रीतसर लग्न लावलं असंही काही जण म्हणतात. त्यानंतर ती पुण्यात येऊन हिंदुत्व तिने, कारण प्रणामी पंथाची होती ती. प्रणामी पंथ हिंदू मुसलमान हा पंथ मानत नाही. ती हिंदूंप्रमाणे हिरव्या बांगड्या कुंकू घेऊन आयुष्यभर राहिली. जे ती बाजीरावांबद्दल, बाजीरावांबरोबर ती लढाईला सुद्धा गेली होती.
मस्तानीचा इतिहास आम्हाला एवढंच सांगितला गेला की ती नृत्यांगना होती आणि बाजीराव
तिला तलवारबाजी उत्तम यायची, घोडेस्वारी उत्तम यायची.
आता हा विषय हा ना,
जेव्हा पेशवे गेले, मी सांगते ऐका माझं ऐका पूर्ण, जेव्हा पेशवे गेले त्याच्यानंतर तिने आयुष्यभर, जर कुणी म्हणतात ना, एकनिष्ठेने तिने बाजीरावांची सोबत केली आणि त्याच्यानंतर तिचा मृत्यू झाला. म्हणजे बाजीराव गेले आणि काही दिवसातच तिने आपला प्राण सोडला. अशी ती मोठी वीरांगना होती. तिच्याबद्दल फार गैरसमज लोकांमध्ये आहेत खरं तर. खरं खोटं करण्याची
बाजीराव मस्तानीचं प्रमोशन चालू असेल हे नाहीच ना?
मुळीच नाही, उलट त्याच्यामुळे जे वाद निर्माण झालेत त्याची पुनरावृत्ती होऊ नये.
अच्छा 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 अच्छा. कारण का बाजीराव मस्तानी पिक्चरचं प्रमोशनसाठी काय संबंध नाही ना?
आमचा त्याच्याशी काही संबंध नाही. पण पिंगा हे गाणं असू दे किंवा काशीबाई मस्तानी एकत्र नाचले का?
हा, नाही नाही.
काशीबाईला पायाला व्यंग होतं, ती एका पायाने तिला,
काशीबाई, काशीबाई ही काशीबाई पत्नी होती,
काशीबाई, बरोबर.
काशीबाई ही पत्नी होती.
पत्नी होती, पत्नी होती.
आणि ह्या सगळ्या गोष्टी नेमक्या काय?
आणि काय म्हणजे आता तुम्ही बऱ्यापैकी तो इतिहास जाणता किंवा इतिहासाचा अभ्यास करून आलाय, तर आम्हाला पण जर काय परत सहावीत जायला लागलं
मला गरज वाटली अभ्यास करायची, तुम्हाला का नाही वाटली अजूनपर्यंत?
ना तुम्हाला? अहो, प्रोफेशन आहे तुमचं. हा, म्हणजे आता असं असं नाही म्हणत मी, प्रोफेशन म्हणजे तुम्हाला आता ही एक मुलाखत चालू आहे आता ही.
प्रोफेशन आहे म्हणजे असं काही नाही.
काय त्यावेळेला बरोबर
आता तुम्ही तयारी
हरकत नाही,
आठवत नाही.
करून आलाय, तुम्ही तयारी करून आलाय.
मुद्दा वादाचा नाहीये. माझं एवढंच म्हणणं आहे, तुमच्या घरात लहान मुलं असतील त्या सगळ्यांना हा इतिहास सांगा, कारण त्यांची पण पिढी पुढे मोठी झाल्यानंतर त्यांना आपल्या गोष्टी माहिती कसा कळणार?
बरोबर, आपण नाही सांगितलं त्यांना काय कळणार आहे? हा,
ते पण मला असेच उत्तर देतील मग नंतर की आम्ही काही वाचलं नाही, आम्हाला काही माहिती नाही.
इतिहास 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 जागृत.
बरोबर आहे. आपणच आपल्या मुलांना आपण नाही सांगू शकलो, ते पुढच्या पिढीला काय सांगणार आहेत?
आता भूगोलाबद्दल पण विचारा ना.
मस्तानीबद्दल एकच आठवण सांगितली जाते की तिच्या गळ्यातनं पानाचा रस उतरताना, पण तिच्या बाबतीत किती गैरसमज आहेत हे आत्ताच आपल्याला कळलं.
पान पान गिळलं किती दिसायचं.
खरं तर हे गैरसमज फक्त संशोधनाने, वाचनाने किंवा त्यांच्याबद्दल जाणून घेण्याने दूर होण्यासारखे आहेत.
ते कसं होतं मॅडम, तुम्ही इतिहास वाचला किंवा मी इतिहास वाचला, मी नंतर मी लिहितो, मी लेखक बनतो, मी काय त्यामध्ये चटणी मीठ टाकून आणखीन तो इतिहास बदलला जातो. असा हा इतिहास एकमेकाकडून थोडं थोडं असा बदलत जातो.
बरं बरं, माझा एक प्रश्न तुम्हाला आहे, बाजीरावाने किती लढाया जिंकल्या?
एकही लढाई हरला नाही तो आयुष्यात.
ओके, बरोबर.
40व्या वर्षी त्याचा मृत्यू झाला.
एकदम हे हे उत्तर मला पटलं.
19व्या वर्षी तो गादीवर बसला.
मी तुम्हाला प्रश्न विचारतो.
20 वर्षाच्या त्याच्या करिअरमध्ये त्याने एकही लढाई हरली नाही.
हे बरोबर. आम्ही आम्ही तो इतिहास वाचला,
संभाजी महाराजांनी
अख्ख्या जगातल्या मोजक्या सेनापतींपैकी लढवय्या आणि अजिंक्य असा सेनापती म्हणजे पहिला बाजीराव, म्हणजेच विसाजी ज्याचं नाव होतं.
बाजीरावाने एकही लढाई हा
संभाजी राजे पण मॅडम.
नाही नाही, धन्यवाद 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 धन्यवाद.
चला, खूप खूप धन्यवाद, पण चांगला प्रयत्न केला.